Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील मोठामाळ येथे गुरुवारी मध्यरात्री पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पत्नीची हत्या प्रकरणातील आरोपीस रविवारी बावीस सप्टेंबर रोजी दिंडोरी न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी आरोपीला सुनावली आहे. सुरगाणा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत झालेल्या मुलीची आई उर्मिला मनसू गावित, राहणार मोठामाळ, तालुका सुरगाणा, हिने दिलेल्या फिर्यादीवरून सुरगाणा तालुक्यातील मोठामाळ येथे गुरुवारी रात्री पावणे तीनच्या सुमारास चारित्र्याच्या संशयावरून संशयित दामू सीताराम दामू राऊत याने पत्नी कला राऊत हिचा राहत्या घरी लोखंडी पावडीने मानेवर वार करत ठार केल्याची धक्कादायक घटना घडली होती. पती सीताराम राऊत हा घटनास्थळावरून फरार झाला होता. सुरगाणा पोलिसांनी तात्काळ तपासाचे चक्र फिरवत आरोपी शनिवारी गुजरातमधील कोटमदर येथून ताब्यात घेतले आहे. आज रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी आरोपीला दिंडोरी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी संशयित आरोपीला सुनावण्यात आली आहे. याबाबत पुढील तपास सुरगाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश गावित, नितीन ढेपले, कैलास मानकर, कविराज गावित हे करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.